आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
2 मिनिटं.
महूद पंचायत समिती गण व चिकमहूद पंचायत समिती गण तिन्ही सीटा माझा नेता शहाजीबापू पाटील साहेबांनी शिवसेनेच्या चिन्हावरती तिन्ही सीटा आम्ही जिंकलेलो आहे. हे जिंकण्याचं श्रेय माझा नेता शहाजीबापू पाटील साहेब, तमाम जनता, शिवसैनिक आणि असंख्य ज्ञात अज्ञात कष्टकरी, कामगार, शेतकरी, माता भगिनी, अंध, अपंग, दीन, दलित, पिछडा, शोषित यांनी दिलेलं हे बळ आहे. हा लोकशाहीनं आमच्या बाजूनी दिलेला कौल आहे आणि हा आम्ही नम्रपणे स्वीकारतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये राज्याचे नेते एकनाथरावजी शिंदेसाहेब व आदरणीय बापूंच्या मार्गदर्शनाखाली या तमाम जनतेचं इमानी इतबारे काम करू, एवढाच आम्ही प्रामाणिक शब्द या ठिकाणी देतो.